जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. काल आपला सहावा दशक समाप्त झाला. आजपासून आपण सातव्या दशकाला सुरुवात करूया. सातव्या दशकाचं नाव आहे 14 ब्रह्मांचा. या दशकातील समास पाहताना 14 ब्रह्मांचा असं दशकाला नाव का दिलं गेलं हेही उलगडत जाईल. आज आपण या सातव्या दशकातील पहिला समास मंगलाचरण सुरू करूया. या समासामध्ये समर्थांनी सुरुवातीला आपण कसे मायेमध्ये अडकलेलो आहोत आणि जन्ममरणाच्या या संसाराच्या फेऱ्यात अडकून आपली कशी दुर्गती झालेली आहे ते सांगितलं आहे. अर्थात त्याच्यावरती आत्मज्ञान हा उपाय आहे हे सुद्धा समर्थांनी सांगितलं आहे. पण समासाच्या या विषयाकडे वळण्याच्या आधी समर्थांनी गणेशाला वंदन केलेलं आहे, त्यानंतर शारदेलाही वंदन केलेलं आहे आणि मग सद्गुरूंचं महात्म्य सांगून त्यांनाही वंदन केलं आहे आणि इतर साधू संतांनाही वंदन केलं आहे. त्या ओव्या आपण एक एक करत पाहत जाऊया. या ओव्यांचं विस्तृत निरूपण पाहण्याची गरज नाही, कारण गणपती कसा आत्मस्वरूप आहे आणि शारदा कशी गणपतीपासूनच म्हणजे आत्म्यापासूनच उद्भवलेली आहे, स्फुरण पावलेली आहे, मूळ माया कोण आहे, हे सर्व विषय आपण दासबोधातील सुरुवातीचे समास गणेशस्तवन, शारदास्तवन यात बघितले आहेत. त्यामुळे आपण मंगलाचरणातील सुरुवातीच्या ओव्या एक एक करत पाहत जाऊया आणि त्याचा थोडक्यात अर्थ पाहूया. समर्थ समासाची सुरुवात करताना गणपतीला वंदन करतायत. त्याच्या वर्णनानं ते समासाची सुरुवात करतात. विद्यावंतांचा पूर्वजू मत्ताननु एक द्विजू त्रिनयनेन चतुर्भुजू परशपाणी. किती सुंदर वर्णन केलं पहा. गजासारखं ज्याचं मस्तक आहे, एकदंत जो आहे, तीन नेत्र असलेला आहे, चतुर्भुज आहे, ज्याच्या हातात परशु आहे आणि जो प्रसन्न वदन गजमुख सर्व विद्यावंतांचा पूर्वज आहे, असा तो मूळ पुरुष. खरोखरच समर्थांनी गजाननाचं, गणपतीचं, गणेशाचं जे वंदन केलेलं आहे, जिथे जिथे केलेलं आहे ते अभ्यासण्यासारखं आहे. आपण गणपती म्हणजे केवळ शंकर पार्वती यांचा मुलगा या अर्थानंच पाहतो. अथर्व शीर्षामध्ये गणपतीला ब्रह्मतत्व, आत्मतत्वच म्हटलेलं आहे. त्याच दृष्टीनं समर्थ गणेशाचं वंदन करतात.
असं म्हणतात की शंकर पार्वती विवाह झाला, त्या विवाहातही गणेशपूजन झालेलं होतं. तो गणपती कोण? जर पार्वतीचा मुलगा गणपती असेल तर पूजन करत असलेला गणपती निश्चितच आणखी वेगळा आहे. या गणपतीच्या खोलातील अर्थाकडं आपण गणेश स्तवनात विस्तृतपणे पाहिलंय. त्याच अर्थानं समर्थ या समासाच्या सुरुवातीला गणपतीला वंदन करतात. पुढे ते म्हणतात, कुबेरापासून अर्थ, वेदापासून परमार्थ, लक्ष्मीपासून समर्थ भाग्यासी आले. तैसी मंगळमूर्ती आद्या पासूनी झाल्या सकळ विद्या, तेणे कवी लाघव गद्या सत्पात्रे झाले. कुबेरापासून धन प्राप्त होतं, वेदांपासून परमार्थ मिळतो, तर लक्ष्मीमुळे ऐश्वर संपन्न झालेले लोक भाग्यवान होतात. इथेही पहा, केवळ पैसा म्हणजे लक्ष्मी असं समर्थ म्हणत नाहीत. हा लक्ष्मीचा अर्थही खूप कमी जणांना ठाऊक असतो. बहुतांश लोक पैशाला लक्ष्मी मानतात, पण लक्ष्मी ही खरं म्हणजे समृद्धी निर्देशित करते, सर्व दृष्टीनं येणारी समृद्धी. समर्थ तसाच उल्लेख तिचा इथं करतायत आणि मग ते मंगलमूर्तींच्या रूपाकडं, स्वरूपाकडं वळतात. तसाच हा मंगलमूर्ती सर्व विद्यांचा जनक असून त्याच्यापासून सर्व विद्या झाल्यात. त्याच्या कृपेमुळं, त्याच्या विद्येमुळंच कवी पद्यरचना करू शकतात, लेखक गद्यरचना करू शकतात आणि मान्यता पावतात. जैसी समर्थाची लेकुरे नाना अलंकारी सुंदरे, मूळ पुरुषाचे निद्वारे तैसे कवी. नमो ऐसिया गणेंद्रा विद्याप्रकाशे पूर्णचंद्रा, जयाचे नि बोध समुद्रा भरिते दाटे बळे. जशी श्रीमंतांची मुलं अनेक सुंदर अलंकार घालून शोभून दिसतात, तसं मूळ पुरुषाच्या कृपेनं कवींना शोभा आहे, ते शोभून दिसतात. अशा या गणपतीला म्हणजेच मूळ पुरुषाला मी नमन करतो. पूर्णचंद्राला पाहून सागराला भरती यावी, त्याप्रमाणे विद्यारूपी प्रकाशानं परिपूर्ण अशा पूर्णचंद्ररूपी गणेशाला पाहून बोधरूपी समुद्रालाही अतिशय भरती येत आहे, असे शब्द समर्थ वापरतायत. ज्या आत्मतत्वाच्या सत्तेवरती सचराचर सृष्टी कार्य करत आहे त्यामध्येच हा ग्रंथही येतो, गुरुशिष्यांचा संवादही येतो. तर त्याच आत्मतत्वाला वंदन करून समर्थ पुढे जात आहेत.
जो कर्तृत्वाचा आरंभ, मूळ पुरुष मुळारंभ, जो परात्पर स्वयंभ आदी अंती. पहा, इथे आत्मस्वरूपाचंच वर्णन समर्थांनी गणपतीच्या निमित्तानं केलं. जो सर्व कर्तृत्वाचा आरंभ आहे, मूळ पुरुष आहे, आदी पुरुष आहे, ज्याच्यापासून सर्व विश्वाची उत्पत्ती झाली आहे, पण जो सर्वांच्या पलीकडील असून स्वयंभू आहे, जो आधीही होता, आताही आहे आणि नंतरही आहे, असा आधी आणि अंती व्यापून आहे. आत्माच हा. त्याचंच वर्णन समर्थ करतात आणि त्यालाच वंदन करतात. आणि त्याला वंदन केल्यानंतर मात्र ते शारदेकडे वळतात, म्हणजेच माया स्वरूपाकडे वळतात. तिचं वर्णन करताना आणि वंदन करताना समर्थ म्हणतायत, तयापासून प्रमदा, म्हणजे या ब्रह्मापासूनच ही निर्माण झाली. इच्छा कुमारी शारदा, आदित्यापासून गोदा मृगजळ वाहे. आपण मृगजळ बघितलं असेल, पाण्याचा आभास जमिनीवरती निर्माण होतो, पण सूर्य असल्यामुळं तो भास दिसतो. सूर्य जर नसेल तर मृगजळ दिसणार नाही. तसंच ब्रह्मतत्व आत्मतत्व आहे म्हणून शारदेचं अस्तित्व आहे आणि म्हणून ती त्याच्यापासून निर्माण होते असं समर्थ सांगतायत. इथे प्रमदा हा शब्द संकल्पाला निर्देशित करतो. एकोहम बहुश्याम, आपण बहु व्हावं, दोन व्हावं असा संकल्प ईश्वराच्या ठिकाणी निर्माण झाला आणि तो संकल्प म्हणजेच शारदा आहे असं समर्थ इथे सांगतायत. हे जे स्फुरण आलं शारदा रूपी, त्याला वंदन आता समर्थ करतायत आणि त्या शारदेचा दाखला दृष्टांतानं देताना मृगजळाचं उदाहरण देतायत. जसा सूर्य आहे म्हणून मृगजळ दिसतं, तसंच आत्मतत्वावरती शारदा आलेली आहे. जे मिथ्या म्हणताच गोवी माईकपणे लाघवी, वक्तयास वेढा लावी वेगळेपणे. शारदेचं महात्म्य सांगतायत पहा. आपण हा जो ग्रंथ ऐकतोय, ग्रंथ सांगितला गेला आहे, लिहिला गेला आहे, आपल्याला उपदेश घडतोय, आपण साधना करू, हे सर्व काही शारदेमध्येच येतं. आत्म्याला या कशाचाही स्पर्श नाही, म्हणून तिचं महात्म्यही अलौकिक आहे. ते वर्णन करताना समर्थ म्हणतात की ती लाघवी आहे. तिला मिथ्या म्हणायला गेलं तर तसं मिथ्या म्हणता येत नाही आणि खरं मानता येत नाही, कारण माईक आहे. माईक असल्यामुळं ती मोहात गुंतवते आणि तिच्या नाटकामुळे द्वैत उत्पन्न होतं, मीपणाचा भास उत्पन्न होतो. जे द्वैताची जननी की ते अद्वैताची खाणी, मूळ माया गवसणी अनंत ब्रह्मांडांची. की ते औदंबरी वल्ली अनंत ब्रह्मांडी लगडली, मूळ पुरुषाची माऊली दुहिता रूपे.
समर्थ म्हणतातच आहेत स्पष्ट की ती द्वैताची जननी आहे, पण अद्वैताची खाणही आहे. द्वैताची जननी आणि अद्वैताची खाण कशी बुवा? कारण अद्वैताचा बोधसुद्धा शारदेतूनच जातो. जसं आपण मागच्या समासात पाहिलं की सद्गुरूंचा उपदेश शब्दात्मक सुरुवातीला आहे, त्यातील अर्थ शिष्य घेतो आणि आत्मस्वरूपाकडे जातो. पण सांगताना सद्गुरू शब्दांचाच वापर करतात. तत्त्वम असी हे शब्दच आहेत. तसंच शारदेमुळंच अद्वैताची वाट कळते आणि अद्वैत रूप झाल्यानंतर अद्वैताचं ज्ञान होतं. अद्वैताचं ज्ञान वेगळेपणानं नाही, पण अद्वैताचा मार्ग द्वैतातून कळून येतो. म्हणून ती द्वैताची जननी आणि अद्वैताची खाण आहे. म्हणजे इथे दोन प्रकार झाले मायेचे, एक अविद्या माया आणि एक विद्या माया. अविद्या माया म्हणजे आपला देहबुद्धीचा भ्रम, आपला द्वैताचा भ्रम, आणि विद्या माया म्हणजे या द्वैताच्या भ्रमातून कसं सुटायचं, अद्वैतात कसं जायचं याचा निर्देश करणारी माया. या दोन्ही मायारूपच, त्यामुळं दोघींचं कर्तृत्वही अलौकिक. आणि ही मूळ माया अनंत ब्रह्मांडांना आच्छादून टाकते असं समर्थ म्हणतायत. थोडक्यात अनंत ब्रह्मांडे या मायेनंच भरून गेलेली आहेत, माया स्वरूपच आहेत. देहाच्या अंगानं आपण कितीही मायेतून सुटण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी मायेतच राहतो. तिचं सर्व व्यापकत्व वर्णन करताना समर्थ सुंदर शब्द वापरतात की ते औदंबरी वल्ली अनंत ब्रह्मांडी लगडली. जसा वेल पसरत पसरत वरती जातो, फळांनी झाडं लगडलेली असतात, त्याप्रमाणे माया ही अनंत ब्रह्मांडांच्या रूपानं लगडून गेलेली आहे. पुढे ते म्हणतात, मूळ पुरुषाची माऊली दुहिता रूपे. ही मूळ पुरुषाची आई आहे आणि कन्याही आहे. परब्रह्मापासून मूळ माया निर्माण होते आणि तिच्यापासूनच मूळ पुरुषही निर्माण होतात. असा हा एकमेकात गुंतलेला विषय. हाही तसा खोल विषय आहे. मूळ मायेची उत्पत्ती म्हणा किंवा मूळ मायेपासून मूळ पुरुषाची उत्पत्ती म्हणा, या सर्व गोष्टी द्वैताच्याच पातळीवरती घडतात. जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंतच मायेचे पाश. आत्म्यापाशी परब्रह्मापाशी कशाचाही स्पर्श नाही. याच मूळ मायेला, शारदेला पुढे समर्थ वेदमाता म्हणतात, आदिपुरुषाची सत्ता असं म्हणतात. वंदू ऐसी वेदमाता आदिपुरुषाची जे सत्ता, आता आठवीन समर्था सद्गुरुसी. या शारदेला वंदन करून आता ते सद्गुरूंकडे वळले. जयाचे नि कृपादृष्टी होये आनंदाची वृष्टी, तेणे सुखे सर्व सृष्टी आनंदमये.
सद्गुरू असे आहेत की खरं त्यांचं वर्णनच करता येत नाही. कितीही वर्णन केलं तरी अपुरं पडतं, कितीही भक्ती सुमनं वाहिली तरी कमीच पडतात. त्यांना आता समर्थ वंदन करायला लागले. ज्यांच्या कृपेमुळे आनंदाची वृष्टी होते, सर्व सृष्टी आनंदमय बनते, अशी सुरुवात त्यांनी केली. जीव या आनंदापासून मुकलेला आहे भ्रमामुळं. सद्गुरूंच्या कृपेनं त्याचा भ्रम नाहीसा होतो. खरं म्हणजे आपण आत्माच आहोत, भगवंताचा अंश नव्हे, भगवंतच आहोत. पण असं असूनही भ्रमामध्ये राहून आपण आपल्या आनंद स्वरूपापासून मुकतो. सद्गुरू आपल्याला तिकडे नेतात, म्हणून ते आनंदाची वृष्टी करणारे आणि सगळी सृष्टी आनंदमय बनवणारे आहेत. पुढे सद्गुरूंचं वर्णन आणि सद्गुरूंना नमन करताना समर्थ म्हणतात की तो आनंदाचा जनक, सायोज्य मुक्तीचा नायक, कैवल्य पददायक अनाथ बंधू. आनंदाचा जनक ज्याच्यापासूनच आनंद निर्माण होतो असा, सायोज्य मुक्ती देणारा, कैवल्य पद देणारा अनाथांचा बंधू. एकापेक्षा एक शब्द समर्थ वापरतात. पण हे सगळं कुणाला प्राप्त होतं? मुमुक्ष चातकी सुस्वर, करुणा पाहिजे अंबर, वोळे कृपेचा जळधर साधकांवरी. मुमुक्षत्व जर आलं तर सद्गुरु कृपेचा संभव. जो अहंकारामध्येच आहे त्याला सद्गुरु कृपा कदापि प्राप्त होऊ शकत नाही. मुमुक्षत्व अत्यंत आवश्यक आहे. चातक पक्षी जसा वाट पाहतो मेघाची, तसा हा मुमुक्षू सद्गुरु कृपेची वाट पाहतो, भगवंताच्या कृपेची वाट पाहतो. आणि असा जो वाट पाहणारा असतो त्याची तहान सद्गुरू शमवतात कृपेच्या माध्यमानं. जो साधना करेल त्याच्यावरती सद्गुरू कृपा आहे, जो साधना करणार नाही त्याच्यावरती नाही. याचा अर्थ सद्गुरू कृपा करत नाहीत असं नाही. आपण पूर्वीही विषय पाहिलाय कृपेबद्दलचा. एकानं शेत कसलं दुसऱ्यानं कसलं नाही, यात पावसाचा काय दोष? कृपा ही त्या पावसाप्रमाणे आहे. तुम्ही शेत कसलेलं असेल तर भरघोस पीक येणार, कसलेलं नसेल तर पाऊस वाया जाणार. म्हणजे ज्यानं शेत कसलं नाही त्याच्या दृष्टीनं कृपा पाऊस नाहीच. तसंच परमार्थामध्ये आहे. जो साधक आहे त्याच्यावरती आनंदाची वृष्टी करतात सद्गुरू कृपेच्या माध्यमानं. त्याचाच आनंद त्याला मिळतो, पण त्यासाठी सद्गुरू कृपा लागते. कसे आहेत सद्गुरू की ते भवार्णवीचे तारू, बोधे पाववी पैल पारू, महा आवर्ती आधारू भाविकांसी.
भवार्णवीचे तारू असा सुंदर शब्द समर्थ वापरतायत. ज्या योगानं हा भवसागर तरून जाता येईल असे सद्गुरू आहेत. काय करतात? आपलाच बोध आपल्याला देतात. तू कोण आहेस एवढं फक्त सांगतात, पण ते त्यांनी सांगणं महत्त्वाचं आहे, कारण ते त्यांच्या प्रचितीमध्ये आहे. वाचून आणि ऐकून परमार्थ होत असता तर आजपर्यंत संतांची गरजच लागली नसती. हजारो वर्षांपूर्वी गीता सांगून झालीच आहे. पण असं वाचून किंवा कुणाकडून ऐकून किंवा कुणाला सांगून आत्मा कळत नाही. ज्याला कळलेला आहे त्याच्याकडून उपदेश घडावा लागतो आणि असे सद्गुरू असतात. त्यांच्या आत्मप्रचितीतून ते बोलतात आणि शिष्यासाठी ती गुरुप्रचिती ठरते आणि मग शिष्य त्या बोधामध्ये, त्या उपदेशामध्ये मुरतो. असं घडवणारे साधक आहेत आणि त्यामुळे साधक भवसागरातून पार जातो. असा सद्गुरू शिष्यासाठी सर्वस्व आहे की तो काळाचा नियंता नातरी संकटी सोडविता, की तो भाविकांची माता परमस्नेहाळू, की जो परत्रीचा आधार, की ते विश्रांतीची थार, नातरी सुखाचे माहेर सुखस्वरूप. ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे भेदाची कडसणी, देहविण लोटांगणी तया प्रभूसी. सद्गुरूच एकमेव असे आहेत जे खरं प्रेम करतात. बाकी सगळ्यांचं प्रेम हे स्वार्थजन्य आहे, दृश्यात येणार आहे. सद्गुरूंचं प्रेम मात्र असं नाही. त्यामुळे त्या प्रेमाला उपमाच देता येत नाही. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, सद्गुरूंच्या प्रेमाच्या जवळ जाणारं प्रेम म्हणजे केवळ आईचं प्रेम, पण ते सुद्धा जवळ जाणारं. आईच्या प्रेमाचीही सद्गुरूंच्या प्रेमाशी तुलना कदापि होऊ शकत नाही. श्री महाराज म्हणतात, आई एका जन्माची, सद्गुरू अनंत जन्मांची आई असतात. असे सद्गुरू काळाचा नियंता आहेत आणि संकटी सोडवणारे आहेत असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ असा की ते आपल्या सत्शिष्याला, सत्शिष्य असा शब्द आहे बरं का, आपल्या सत्शिष्याला ते काळाच्या पलीकडे नेतात, देहबुद्धीच्याच पलीकडे नेतात. काळाची सत्ता देहापर्यंतच आहे, आत्म्यापाशी ती नाही. सद्गुरूंच्या कृपेनं सत्शिष्य आत्मस्वरूपच होतो, मग त्याला काळ कसा बाधू शकेल? तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, अशी शिष्याची अवस्था सद्गुरु कृपेनं होते. म्हणून ते काळाचा नियंता आहेत आणि संकटी सोडवणारे म्हणजे देहबुद्धीच्या कचाट्यातून सोडवणारे आहेत.
आपला मीपणा, आपली देहबुद्धी हे एकमेव संकट आहे. त्यातून बाहेर निघणं आणि आत्मस्वरूपाकार होणं या दोन्ही गोष्टी सद्गुरू कृपेनं होतात. त्यामुळं ते काळाचे नियंते आणि संकटी सोडवणारे ठरतात. आणि ते कसे आहेत? भाविकांची माता परमस्नेहाळू. हे आपण मगाशीच पाहिलं की त्यांच्यासारखं प्रेम करणारं कुणीही नाही, कारण ते आत्मतत्वाला पाहून प्रेम करतात, देहाला, देहाच्या परिस्थितीला पाहून प्रेम करत नाहीत. कोण लहान, कोण मोठा, कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण स्त्री, कोण पुरुष हे त्यांच्या नजरेतच येत नाही. त्यांच्या नजरेला केवळ आत्मा दिसतो, त्यामुळे आत्मतत्वातून ते प्रेम करतात. आणि यापेक्षा आणखी पवित्र प्रेम अन्य कोणतंही नाही. मग असे सद्गुरू आधार का नसावेत? विश्रांतीचं स्थान का नसावेत? सुखाचं माहेर का नसावेत? तेच समर्थ पुढे म्हणतात की तो परत्रींचा आधार, की ते विश्रांतीची थार, नातरी सुखाचे माहेर सुखस्वरूप. ऐसा सद्गुरू पूर्णपणे. कसे आहेत हे सद्गुरू? परब्रह्मच आहेत. परब्रह्म जसं पूर्ण तसेच सद्गुरू परिपूर्ण. म्हणूनच गुरुगीतेमध्ये सद्गुरूंबद्दल जे भगवान शंकर म्हणतात, मग ते ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती वगैरे असो किंवा अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम असो, हे सर्व वर्णन आत्म्यालाही लागू पडतं. कारण सद्गुरू हे आत्माकारच आहेत, आत्मरूप परब्रह्मस्वरूपच आहेत. किंबहुना त्या परब्रह्मापेक्षाही सद्गुरू थोर आहेत, कारण त्या ब्रह्माची ओळख सद्गुरू कृपेनं घडते. ब्रह्म कार्य करताना दिसत नाही, पण सद्गुरू द्वैतामध्ये येऊन कार्य करतात, स्वतः द्वैतामध्ये येतात आणि आपण ज्या अद्वैत स्थितीमध्ये आहोत त्या अद्वैत स्थितीत शिष्याला नेतात. त्यांच्या कृपेनं द्वैताची अडचण दूर होते, तुटे भेदाची कडसणी. समर्थ म्हणतायत, अशा सद्गुरूंना, माझ्या स्वामींना मी देहाशिवाय म्हणजे माझ्या देहबुद्धीशिवाय, मीपणाशिवाय लोटांगण घालतो. यानंतर समर्थांनी साधू संतांना वंदन केलं आहे आणि मग समासाच्या विषयाकडे ते वळलेले आहेत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.